नमस्कार, मी आज बनवणार आहे कोळंबीचं कालवण. त्यासाठी इथे मी पाव किलो कोळंबी घेतली आहे, स्वच्छ करून घेतली आहे, त्याच्यातले धागे पण काढून घेतलेले आहेत. आता मी कोळंबी स्वच्छ पाण्याने धुवून घेते दोन तीन वेळा. आता मी कोळंबीत अर्धा लिंबू पिळते. थोडीशी हळद टाकते. थोडंसं मीठ टाकते आणि सगळं मिक्स करून घेते. आता मी हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देते. आता मी मसाल्याची तयारी करते. आता मी कांदा घेतला आहे, मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. खिसलेलं खोबरं घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे. टोमॅटो घेतला आहे बारीक चिरलेला. आता मी चार पाच लसणाच्या पाकळ्या पण अशा बारीक चिरून घेतल्यात. आलं घेतलं आहे थोडंसं, एक दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, चार पाच कढीपत्त्याची पानं घेतलीत, चार पाच त्रिफळ घेतलं आहे. आता मी मालवणी मसाला टाकते एक दोन चमचे. थोडंसं पाणी घालून मी आता मसाला बारीक वाटून घेते. माझा मसाला बारीक वाटून झालेला आहे. आता इथे मी एक बटाटा घेतला आहे, साल काढून त्याचे छोटे तुकडे करून घेतलेत आणि इथे परत थोडीशी कोथिंबीर आणि दोन तीन कोकम घेतलेत आणि फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. आता गॅसवर मी कालवणासाठी टोप ठेवला आहे, तेल टाकते, बारीक चिरलेला कांदा टाकते. कांदा थोडा परतून झालेला आहे. आता मी कोळंबी टाकते.
बटाटा टाकते आणि थोडा वेळ परतवून घेते. आता मी जो मसाला तयार केला आहे तो टाकते. दोन तीन कोकम टाकते, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आता मिक्सर धुवून भांडं धुवून मी ते पाणी त्याच्यातच टाकते. चवीनुसार मीठ टाकते. मी कोळंबीला पण मीठ लावलेलं आहे, आता परत थोडंसं टाकलं आहे. गॅस स्लो ठेवून मी कालवण शिजवून घेतलेलं आहे. आता हे माझं कोळंबीचं कालवण तयार झालं आहे. कोळंबीच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.